बापू, जनतेने जो कौल दिलाय त्याबद्दल काय आहे? आता काय भावना आहे?
भावना तर आनंदाच आहे.
नेमकं या विजयाचं श्रेय कुणाला द्याल?
शहरातील सर्वसामान्य जनतेला ह्या विजयाचं श्रेय.
नगराध्यक्ष पदासाठी आपले म- किती मतांची आघाडी घेतलेली?
अठराशे म्हणजे जवळपास एकोणीसशे मताची आघाडी आहे.
आणि नगरसेवकपदी?
आठ नगरसेवक निवडून आलेले आहेत करमाळा शहर विकास आघाडी.
एकीकडं अ, भाजपसारखा मोठा पक्ष, दुसरीकडं शिवसेनेसारखा राज्यातील सत्तेतील प्रमुख पक्ष, अशा अ, दोन्ही शक्तीसोबत लढत असताना एक स्थानिक शहर विकास आघाडीच्या अ, बॅनरखाली आपण इलेक्शन लढलात आणि एवढं मोठं यश मिळवलं. नेमकं या यशाचं गमक काय आहे?
ह्या यशाचं गमक असं आहे की शहरातील सर्वसामान्य जनतेने ही हातात निवडणूक घेतलेली होती आणि शहराला एक पाहिजे होतं की नगराध्यक्ष कोण असावं की ज्याला आपण कधीही भेटतो, तो तो नगराध्यक्ष आपल्याला चोवीस तास टायमिंग देऊ शकतो, अशा नगराध्यक्षाला शहरातील जनतेने पाठिंबा दिलेला आहे.
लोकसभेला आणि विधानसभेला ज्या पद्धतीनं अ, लोकांचा कल होता, अ, शिवसेना भाजपच्या बऱ्यापैकी विरोधात कौल होता, तोच कौल कायम राहिल्याचं अ, तुमच्या लक्षात आल्याप्रमाणे तुम्ही ते हे केलेलं आहे, निवडणुकीच्या निकालात त्याचं हे करून घेतलेलं आहे.
तसं म्हण तसं म्हणता येणार नाही, कारण ही निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थेची, इथं कुठं महाविकास आघाडीने आम्हाला पाठिंबा दिला होता, त्याच्यामुळे तसं म्हणता येणार नाही. शहरातील जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली होती आणि ह्या निवडणुकीत समोर एक मुख्यमंत्र्याचा पॅनल होता भारतीय जनता पार्टीचा, दुसरा पॅनल आमचा पॅनल होता शहरातील शहर विकास आघाडीच्या माध्यमातून शहरातील जनतेचा हा पॅनल होता. त्याच्यामुळं जनतेने निवडणूक हातात घेतल्यामुळे हे यश मिळालेलं आहे.